Audio Jungle. Audio Jungle.
माझे नाव वहिदा पठाण. मी चौऱ्याऐंशी जी विश्रांतवाडी या शाळेमध्ये कार्यरत आहे. मी दहा वर्षे सेविकेचं काम केलं, बारा वर्ष झाली मी तिथं शिक्षिकेचं काम कर करत आहे आणि प्रत्येक वर्षी मला उत्कृष्ट शेरा आहे. मला दोन हजार तेरा साली आमच्या शाळेचा पट वाढला, शाळेकडून श शिक्षिकेची मागणी केली आणि मी पण विनंती अर्ज केला. अ, अर्जाचा विचार करून शिवाजी दोंडकर साहेबांनी मला शिक्षिकेचा आदेश दिला. पण त्या आदेशामध्ये त्याचा त्यांनी असा उल्लेख केला होता की बालवाडी सेविकेचं पद आणि सेविकेचं मानधन कायम ठेवून पुढचा आदेश येईपर्यंत तुम्ही शिक्षिकेचंच काम करावे. तर मग त्यांना मी विचारलं, असं का लिहिलं आहे सर? तर सर म्हणले की पुढचा आदेश तुमचा शिक्षिकेचाच येणार आहे. बरं म्हणलं. आणि मग दोन हजार तेरा साल गेला, चौदा साल गेला, मी मग शिक्षिकेसाठी अर्ज करत राहिले अ, पुढच्या आदेशासाठी, तर काम काही झालंच नाही. मग आता माझ्या रिटायरमेंटला दोनच वर्ष राहिले. मी जरा माहितीच्या अधिकाराअंतर्गत काही प्रश्न विचारले, त्यामध्ये मी आदेशाचा पण उल्लेख केला होता. तर मला ते सुनावणीसाठी परदेशी साहेबांनी बोलवलं. तिथं परदेशी साहेब म्हणले, तुम्ही हे कशासाठी करताय? म्हणलं, काही नाही साहेब, माझ्या जरा आदेशाची पुढची कारवाई होत नाही त्याच्यासाठी करते, तर मग माहिती मिळवते. तर ते म्हणले की अं, काही नाही, आपल्या पातळीवर हे प्रश्न सोपा आहे, सोडू शकतो आपण, कारण बालवाडी शिक्षिका काय सेविका काय दोघांना मान मानधनच असतं, कुठंच केलं असतं असं म्हणले. तर म्हणलं सुटला तर बरंच आहे. तेवढ्यात नंतर मग मी अं, त्यांनी मला असं लिहून दिलं की आम्ही पत्राद्वारे कळवतो. बरं म्हणलं. आणि नंतर मग अं, पत्राद्वारे काही अं, त्याची उत्तरं मला मिळालीच नाही. हे प्रकरण गेलं अपीलमध्ये, बाचलबाईंकडे गेले. बाचलबाईंकडे मी गेले आणि बाचलबाई आता रिटायर झाल्या, त्यां त्या जनहित अधिकारी होत्या. मग त्यांना विचारलं मी, तर त्या म्हणले, कशासाठी खटपट करताय तुमचं? अहो किती पण अर्ज केले, काही केलं तर काही होणार नाही, तुमचा अर्ज कचऱ्याच्या डब्यात जाणार आणि तुम्ही काही पुढं जाऊ नका. दोन वर्ष राहिली, सुखासुखी नोकरी करा आणि ह्याच्या नादाला लागू नका. मी तुम्हाला चांगला सल्ला देते. मी बर म्हणले, माझ्या आदेशाची पुढची कारवाई होणार नाही का? तर म्हणले काय होणार नाही होणार काय. मी मग ती फाईल घेऊन खाली आले आणि अं, रंगवेबाईंकडे आले, ते प्रशासकीय अधिकारी आहेत, त्यांना सांगितलं मी. तर अं, तिथं ते दुसरे अधिकारी होते, अं, ते म्हणले की होऊ शकतं यांचं काम, सेविका काय शिक्षिका काय, शेवट एकवट मानधनवर आहेत त्या, आणि त्यांचं पहिलीच्या शिक्षिका म्हणून हो नाही होईल, पण बालवाडीची शिक्षिका म्हणून होईल, आपल्या पातळीवर काम करू आपण. कारण ते अ, त्यांचं हे क्वालिफिकेशन चांगलं आहे, उत्कृष्ट शेहरा आहे त्यांना आणि त्यांचं शिक्षण पण चांगलं आहे आणि त्यांना अनुभव पण भरपूर आहे, त्या अंतर्गत आपण त्यांना घेऊ शकतो. तर त्या रंगवेबाई म्हणल्या की आपण शिक उपशिक्षक प्रमुख थोरात सर, विजय थोरात सरांना उद्या विचारूया. दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो विजय थोरात सरांकडे. विजय थोरात सर म्हणले की मी त्यांना सांगितलं की बारा वर्षे मी शिक्षिकेचं काम केलेलं आहे, मला सेविकेप्रमाणे मानधन आहे आणि आता दोन वर्ष राहिलेली आहे, माझ्या आदेशाची पुढची कारवाई करा म्हणून. मग ते सर म्हणले की रंगवेबाईंना काय ह्यांचं प्रकरण आहे तुम्हाला माहिती आहे का? तर ते म्हणले हो माहिती आहे. मग म्हणले की ही फाईल आहे ना, तुम्ही याचं विचार करा आणि नंतर आपण सांगा ह्यांना. तर ते म्हणले बरं. मला म्हणले फाईल सबमिट करा. मी फाईल सबमिट केली. फाईल सबमिट करून आठ दिवसानंतर मी गेले त्या रंगवे मॅडमकडे आणि विचारलं त्यांनी. ते म्हणले की मी अजून फाईलच वाचली नाही. मग मी म्हणलं मी दोन दिवसांनी येते. मग दोन दिवसांनी परत गेले. तर मी आपलं विजय कुमार साहेबांच्या केबिनच्या बाहेर बसले होते वेटिंगला. तर तिथं शुभांगी मॅडम त्या विजय ऑफिसमधनं बाहेर आले त्यांच्या आणि म्हणले की जरा तुम्ही मॅडम इकडे या. मग मी त्यांच्या मागे गेले आणि त्यांच्या ऑफिसमध्ये गेले तर ते म्हणले की तुमची पहिली ऑर्डर आणा. मी परत रंगवे मॅडमच्या ऑफिसमध्ये आले, त्यांना म्हणलं माझ्या फाईलमधली पहिली ऑर्डर त्या मागतात. तर ते म्हणले पूर्ण फाईलच घेऊन जा. म्हणलं फाईल कशाला मॅडम, तुम्ही वाचली का फाईल? ते म्हणले हे फाईल वाचली नाही, आम्ही तिघींनी डबा खात खातच निर्णय घेतला. म्हणलं बरं. मग मी ते फाईलमधलं पहिली ऑर्डर त्यांना दिली शुभांगी मॅडमला. मी त्या म्हणलं जा तुम्ही. मग मी घरी आले. अर्ध्या रस्त्यातच फोन आला, घरी येतच होते, अर्ध्या रस्त्यात फोन आला की मॅडम परत या तुम्ही, शिवाजी दौंडकर साहेबांनी तुम्हाला जी ऑर्डर दिलेली आहे ना ती घेऊन या. मग ती मी घेऊन गेले. गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुमच्या शाळेचं पट किती आहे, किती सेविका, किती शिक्षिका, सगळं लिहून घेतलं. मी म्हटलं मॅडम स्लम एरियाचं ते आता पुनर्वसनाचं काम चाललंय, झोपडपट्टी, त्यामुळे यावेळेस पट कमी आहे, सत्तावीस पट आहे म्हणलं, दहा मोठ्या गटाला, सतरा लहान गटाला. बरं म्हणले जावा तुम्ही. मग मी आले घरी. घरी आल्यानंतर शाळेत आले. शाळेत आल्यानंतर दोन तीन दिवसांनी मॅडमनी पत्रक पाठवलं की त्या शाळेचं पट कमी आहे, तुम्हाला त्या त्या शाळेत अशासाठी ठेवलं होतं प्रशासनाच्या सोयीसाठी, मुलांचं नुकसान न व्हावं यासाठी. तर आता तुम तिथं पट कमी असल्यामुळं तिथं आता काही शिक्षिकेची आवश्यकता नाही, म्हणून त्यांनी मला तेच सेविकेचं पद दिलं. पण मॅडम मला माहीत आहे तुम्हाला जर त्या मुलांच्या शिक्षकांची प्रशासनाची सोय केली होती त्यावेळी तुम्ही की मुलांचं नुकसान न व्हावं म्हणून, तुम्हाला जर असं वाटत असेल मुलांचं नुकसान न व्हावं तर मॅडम मी तुम्हाला अजून एक सांगू इच्छिते की या विभागामध्ये अशा तीन शाळा आहेत की तिथं शिक्षिका नाही आहेत आणि त्या पण मुलांचं नुकसान व्हायला लागलंय, तेव्हा तुम्ही तिथं माझ्या आदेशाची पुढची कारवाई करू शकला असता. पण मी माहितीच्या अधिकाऱ्यामध्ये प्रश्न विचारल्यामुळे तुम्ही राग मनात धरून मला ते अधिकार दिला नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आपले शिक्षण आपले आयुक्त, उपायुक्त यांनी याची जरा दखल घ्यावी माझ्या अर्जाची आणि माझ्या फाईल वाचून बघावे आणि माझी पुढची कारवाई तुम्ही करावी. आणि मी एवढं सांगते की टी व्ही टेननी मला हे बोलण्याची संधी दिली, त्यामुळे मी त्यांचे आभारी आहे.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.